नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळते त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आलेली 2 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती भोकर, आवक आलेली 17 क्विंटलची, किमान दर भेटले 6985 रुपये, कमाल दर भेटले 7030 रुपये आणि सर्वात दर भेटले 7008 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगोली, जात आहे गज्जर, आवक आलेली 500 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुरुम, जात आहे गज्जर, आवक आलेली 108 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7450 रुपये आणि सर्वात दर भेटले 7220 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 37 क्विंटलची, किमान दर भेटले 6225 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लाल, आवक आलेली 2128 क्विंटलची, किमान दर भेटले 5500 रुपये, कमाल दर भेटले 7695 रुपये आणि सर्वात दर भेटले 7600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, जात आहे लाल, आवक आलेली 4422 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वात दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे चिखली, जात आहे लाल, आवक आलेली 479 क्विंटलची, किमान दर भेटले 6450 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 6925 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मलकापूर, जात आहे लाल, आवक आलेली 1280 क्विंटलची, किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वात दर भेटले 7280 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दुधनी, जात आहे लाल, आवक आलेली 861 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7390 रुपये आणि सर्वात दर भेटले 6850 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.